नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. येरवडा पोलीस स्टेशन हद्दीमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेळके साहेब यांनी स्वतः हजर राहून hotel Unicorn House, Cerebrum IT Park, Kalyan Nagar, Yerwada येथे रस्त्यावर आणि हॉटेलमध्ये येथे दिनांक 11/4/2025 रोजी 1 वाजण्याच्या सुमारास काही वादविवाद भांडण झाले होते. त्याबाबत पोलिसांनी नमूद हॉटेल 1 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास चेक केले असता हॉटेल बंद करून साफसफाई चालू होती. नमूद ठिकाणी झालेल्या भांडणाच्या बाबतीत कोणीही तक्रार दिली नाही. सदर हॉटेल युनिकॉर्न हाऊस यापूर्वीसुद्धा यांच्यावर 2 गुन्हे आणि 10 खटले दाखल केले आहेत आणि त्या अनुषंगाने दिनांक 11/4/2025 रोजी सदरचे हॉटेल महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 कलम 142(2) प्रमाणे सदरचे हॉटेल सील करण्यात आले आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.